यानंतर भडवळे गाववाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार सुवर्णा मारुती हरावडे या करतील.
आता इथं सगळं माहिती नाही ना तुला.
यानंतर भडवले शिंदेवाडी यांचा, भडवले शिंदेवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार अर्चना सुभाष नाचरे या करतील.
अरे दिसायला लागला काय? कोण आहे ते?
त्यांना कोण घे?
यानंतर होडकाड वरचीवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार शुभांगी सुरेश नाचरे या करतील.
तुम्ही त्यांच्या.
यानंतर होडकाड दत्तवाडी नवनिर्माण महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार जयश्री बाबाजी नाचरे या करतील. यानंतर होडकाड दत्तवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार अनुसया अशोक नाचरे या करतील. यानंतर पन्हाळजे रामवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार मिताली पाटील या करतील. यानंतर पन्हाळजे सुतारवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार प्रमिला पांडुरंग चिनकटे या करतील.
DJ Ashish SK.
यानंतर पन्हाळजे शिगवणवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार जयश्री दत्ताराम नाचरे या करतील. यानंतर पन्हाळजे बलदेवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार चंद्रकला चंद्रकांत नाचरे या करतील.
त्याच्यामधला रोटेट
यानंतर पन्हाळजे भोयवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार वैजयंती मधुकर नाचरे या करतील.
त्यानंतर पन्हाळजे फणसवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार जयश्री अर्जुन नाचरे या करतील.
स्टँड.
DJ Ashish S K.
Patil Panhalje Patilwadi महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार जयवंती मारुती नाचरे या करतील.
कुठे? अरे ह्याचा मोबाईल.
यानंतर पन्हाळजे मालवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार सुनीता वसंत नाचरे या करतील.
काढशील ना? अबा, हा बटन आहे फक्त. ह्याच्यात बघायचं नाही, हा दाबायचं.
स्क्रीन.
नको अरे, इथनं बघायचं आणि काढायचं का? अबं, हा काढायचं. बघायचं असलं कुठं? समजलं का? तुम्ही येतो पाणी पिऊन लगेच. काढशील का?
यानंतर अणसपुरे कानवलकरवाडी महिला मंडळ अध्यक्षा यांचा यथोचित सत्कार तनिषा जाधव या करतील.
फ्लॅश काढली, फ्लॅश दाब खाली.
इथे आपला सत्काराचा कार्यक्रम संपलेला आहे. यापुढे पंचक्रोशीतून आलेल्या माझ्या महिला मंडळ यांच्या नजरेवरती तर कंटाळा दिसत नाहीये, तर मी त्यांना विनंती करते, आपण आतापर्यंत जसं सहकार्य केला तसा थोडा वेळ आमच्यासाठी सहकार्य करावा. आमची यापुढे स्टेजवरती मान्यवरांचं थोडक्यात थोडक्यात मनोगत व्यक्त होईल.
मनोगत आहे आता.
तर सर्वप्रथम आमच्या मुंबई कलापथक मंडळाचे अध्यक्ष अविनाश चिलकटे हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
तो स्टँड आणला, तो स्टँड आहे, स्टँड आहे.
हा कॅमेरा स्टँड
लाईव्ह
धन्यवाद. उपस्थित व्यासपीठावर कोंडवाडकर सम्राट माननीय श्री BR Nachre साहेब, त्याचप्रमाणे नारायण लक्ष्मण शिगवण साहेब, त्याचप्रमाणे आमच्या कोंडवाडी हनुमान मंडळाचे मुंबईचे अध्यक्ष श्री SS Nachre साहेब, त्याचप्रमाणे ग्रामीण आमच्या ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष श्री सुभाष रामचंद्र नाचरे साहेब आणि संपूर्ण व्यासपीठ मान्यवर, आज याच ठिकाणी श्री कोंडवाडी हनुमान मंडळ आयोजित 67वे हनुमान जयंती उत्सव याच ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरे होत आहे. आणि या कार्यक्रमामधीलच मला वाटतं या दुसरा तिसरा कार्यक्रम असेल महिला मंडळ हळदी कुंकू समारंभ. तरी आज मला कलापथक अध्यक्ष म्हणून आपण दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संपूर्ण कलापथकाच्या वतीने आपलं आभार मानतो. याच ठिकाणी सांगायचं एवढंच की आमचा कलापथक हा गेली 10 वर्ष स्थापन झाल्यापासून कला, क्रीडा, शैक्षणिक या क्षेत्रामध्ये प्रगती करत असताना आमचा ज्या ठिकाणी कार्यक्रम होतो, कार्यक्रम म्हणजे म्हणजे कलामध्ये नमन असेल, नाचाची डबलबारी असेल त्याच ठिकाणी किंवा आमचे क्रीडामध्ये आम्ही क्रिकेट सामन्यांचे आयोजन करतो. ह्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला आमचं कोंडवाडी महिला मंडळ यांचं खूप मोलाचं सहकार्य लागतं आणि यांच्या सहकार्यामुळं आम्ही आज एक पुढे पुढे नवीन उपक्रम राबवत आहोत. असं त्यांचं आम्हाला सहकार्य लाभेल हीच एक बजरंगबली चरणी प्रार्थना करतो. आणि ह्याच ठिकाणी ज्याप्रमाणे आमचं सर्वात मोठं मंडळ म्हणजे श्री कोंडवाडी हनुमान मंडळ, जे आमच्या भक्कम पाठीशी उभे असतं, ज्याप्रमाणे ते आमच्या वडिलांच्या जागेवर आहेत, तसंच आमचं महिला मंडळ देखील आमच्या या कलापथकाच्या आईच्या जागेवर उभे राहून आम्हाला लाख मोलाचं सहकार्य करतात. असं त्यांचं सहकार्य आम्हाला कायम आमच्या पाठीशी राहो हीच प्रार्थना करतो आणि माझे मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोंडवाडी. त्याचप्रमाणे एक सूचना की याच ठिकाणी रात्री ठीक 11 वाजता जय बजरंगबली कलापथक आयोजित स्वरसंध्या कार्यक्रम याच ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्याल, कारण आमचे बालकलाकार याच ठिकाणी गेली 4-5 वर्ष हा स्वरसंध्या कार्यक्रम उत्कृष्ट पद्धतीने इथे याच ठिकाणी आपली कला सादर करतात. तर या कार्यक्रमाचा आपण आनंद घ्याल एवढीच अपेक्षा बाळगून इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यापुढील मनोगत व्यक्त होईल ग्रामपंचायत सदस्य संतोषजी हरवडे साहेब.
ब्राईटनेस वाढव, येल्लो केलायस काय अक्षय?
नमस्कार. कोंडवाडीचा आराध्य दैवत भाग्यविधाते हनुमंतरायाच्या चरणी नतमस्तक होऊन, ज्या मातेने हे मी जग पाहिले.